Rajlaxmi संस्थेतील नव्वद ते पंच्याण्णव टक्के कर्जदार कर्जाचा भरणा करण्यास उत्सुक आहेत. ओटीएस योजनेनुसार कर्ज रकमेचा भरणा करून घ्यावा अशी मागणी सभासदांना वारंवार केली. मात्र व्यवस्थापिका संचालक क्षितिज तायडे यांच्या वसुलीऐवजी मालमत्ता जप्त करण्यावर भर आहे. मनमानी कारभार पाहता संचालक मंडळ बरखास्त करावे अशी मागणी पीडित संघर्ष समितीने रविवारी आयोजित पत्रकार परिषदेत केली. संस्था टिकली पाहिजे ही भावना आमची देखील आहे. व्यवस्थापकीय संचालक हे पूर्वी संचालक होते. कोणतेही अनुभव नसताना मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर एक जून दोन हजार चौदा रोजी नियुक्ती केली. सदर नियुक्ती ही अवैध असून तत्कालीन अध्यक्ष व संचालक मंडळाने आदेशाची पायमल्ली केली आहे. मनमानी वसुली प्रकरणी अवधूतवाडी व शहर पोलीस ठाण्यात वसुली पथकातील अधिकारी कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल व्हावे, ओटीएस योजना लागू करावी, संचालक मंडळ बरखास्त करावे आदी मागण्यांवर दिल्ली कार्यालयाने कारवाई न केल्यास धरणे आंदोलन करू असा इशारा संघर्ष समितीचे अध्यक्ष नरेंद्र लांजेवार, यू डी आगरे, विलास उके, रमेश गिरोळकर, दत्ता गटलेवार, मीनाक्षी सावडकर आदींनी दिला आहे. Rajlaxmi स्पष्टीकरण व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती नियमाचेच आहे. कर्जदारांचे आरोप हे जिल्हा उपनिबंधकांनी दोन हजार एकोणीस मध्ये केलेल्या तपासणीच्या आधारावर आहे, ज्याचे स्पष्टीकरण C R C S new दिल्लीला दिले. संस्थेच्या बदनामी प्रकरणी नरेंद्र लांजेवार यांना पन्नास लाखाची मानहानी नोटीस दिली आहे.
म्हणणं असं नाही आहे का सगळ्याला सोडून द्यावा, पण ज्यांनी ज्यांनी चांगले पैसे भरलेले आहे आणि त्याच्यावर जर तुम्ही जर दहा लाखाचे चाळीस लाख रुपये काढत असाल तर हे हे शक्य होणार नाही. कोर्टात जाओ, कुठे जाओ, एखादी प्रॉपर्टीचं जरी निलाम झाली तरी कुठलाही कर्जदार ते होऊ देणार नाही, सगळेजण त्या ठिकाणी जातील. मग त्या बँकेला ओटीएस करायला हरकत काय बा?
आपसी करण्याचा प्रयत्न केला. मग मी पण विचार केला, जर मॅनेजर माझ्यासोबत जर जुळून घेत असेल, माझं जर कर्ज नील होत असेल आणि ओ टी एसमध्ये जर कर्ज नील होत असेल तर मी का करावं नाही? तर मुद्दलपेक्षा मी कमी पैशात घाटंजी maharashtra बँकेमध्ये दोन केसेस.
तो अहवाल पाहिल्यानंतर त्या अहवालातील स्पेसिफिक मुद्दे घेऊन त्या मुद्द्यावर कार्यवाही करण्यासाठी सी आर सी एस नवी दिल्लीला डबल रिपीट झालं हे काय. आणि याच्यात सांगायचं म्हणजे मी स्वतः माझा अनुभव कथन करतो. मी दोन हजार एकवीसला सत्तर लाखाचं अमाऊंट घेऊन तिथे गेलो होतो सोसायटीत. त्यावेळेस क्षितिज तायडेने व्याज आकारणी केली आहे. त्याऐवजी maharashtra शासनाने जाहीर केलेल्या ओ टी एस योजनेनुसार कर्जाच्या म्हणजे हे संचालक मंडळ बरखास्त करण्यासाठी आमची समिती संपूर्ण ताकदीनिशी पाठपुरावा करणार आहे. कारण आमच्या समितीचं मत हे संस्था बंद करणे नसून तायडे परिवाराने ज्या की पोस्ट घेतलेल्या आहेत तिथे त्या बाहेर करणे त्यांना तायडे परिवाराला, हा आमचा मूळ उद्देश आहे समितीचा. याच्यामध्ये आम्ही आम्हाला संस्था बंद संस्थेने आम्हाला आमच्या संकट समयी जो आम्हाला रक्कम देऊन आम्हाला संकटातून बाहेर काढलं त्यांच्याशी आम्हाला कृतज्ञ होण्याची गरज नाही, तेवढे आम्ही हे करणार आहोत. पण आता आमच्या त्याचे काही चार पाच टक्के लोक असं असतात, पाचही बोटं सारखे नसतात, तर त्यांची इच्छा काही असेल, काही बोलतात ते इकडे बाहेर वगैरे, तर त्याच्याशी समिती संबंधित म्हणजे समिती त्याची जबाबदारी घेत नाही.
त्यांचा कल हा मालमत्ता जप्त करण्याकडे असल्यामुळे ते अशा सभासदांना अपमानास्पद.
Maharashtra T V twenty four करिता अक्रम दिवान, Yavatmal.